नमस्कार मित्रांनो, नागठाणे महाराष्ट्र केसरीचं मैदान चालू आहे नागठाणे या ठिकाणी आणि टोटल आत्ता 46 गटाचे निकाल मी तुम्हाला सांगतोय. 67 गट पळणार आहेत त्या मैदानामध्ये. गट क्रमांक 1मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी रैना आणि चित्र्या ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली अटील ड्रायव्हर तामखाडा यांनी केलेली आहे. गट क्रमांक 2मध्ये आपल्याला रुद्रा आणि सुंदर ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. निनामचा सुंदर आहे आणि तारगावचा रुद्रा. गट क्रमांक 3चा निकाल डायमंड आणि चेंडू ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 4चा निकाल कोराळेकरांचा राजा आणि मल्हार ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 5चा निकाल 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, नाजूक पळाला आणि नाजूक सोळक नास वास्तिक का काहीतरी असं नावाचं बैल आहे, स्वस्तिक स्वस्तिक बैल पळाला. गट क्रमांक 6चा निकाल तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी वाघगाव झरे या गाडीचा एक नंबर, सुंदरशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 7चा निकाल मानगरकरांचं वादळ आणि नाशिकचा तांडव ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 8चा निकाल देवा आणि पतंग ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 9चा निकाल राजा आणि डमरू सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 10चा निकाल ओगलेवाडीकरांचा तेजा आणि निमगावकरांचा सावकार गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 11चा निकाल कुमटेचा वजीर आणि शिट्टी नाशिककरांची ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 12चा निकाल बादल आणि दादा सरकार यांचा रोमन ही गाडी सेमीसाठी पात्र, दिलीप ड्रायव्हर यांनी केलेली आहे. गट क्रमांक 13मध्ये सामना झाला त्या तास क्रमांक 4 आणि तास क्रमांक 7मध्ये. गट क्रमांक 15मध्ये सापच्या गाडीचा विजय झालेला आहे. गट क्रमांक 15मध्ये किसना आणि टग्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 16मध्ये चरेगावकरांचा स्वामी आणि जुळेवाडीकरांचा राजा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 17मध्ये पाखरे आणि सुंदरची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी माणिकराव ह्या गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 19मध्ये नखऱ्या आणि चिक्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20मध्ये मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ताद रायफल 8181 आणि गोटावडीकरांचा गोटे बुद्रुकरांचा बलमा पळाला, गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 21मध्ये उमरजकरांच्या नावाने गाडी पळाली महाराज आणि नंद्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 22मध्ये चित्र्या मिल्ट्री शिंकरांचा आणि हिंदकेसरी अर्जुन, जो आत्ता सध्या फॉर्ममध्ये आहे, 1 कोटीची मागणी आलेला असा हा अर्जुन. गट क्रमांक 23चा निकाल <coughs> सुंदर आणि नकऱ्या, जो सुंदर जो आहे तो निंबूतकरांचा सुंदर आहे, ही गाडी सेमीसाठी पात्र. 24चा निकाल जीवन ड्रायव्हर यांच्या नावाने गाडी पाळली होती, ती गाडी सेमीसाठी पात्र. 25चा निकाल शंभू आणि काडतूस ही गाडी सेमीसाठी पात्र. 26चा निकाल सर्जा 855 ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 27मध्ये बुलेट आणि सातारा एक्सप्रेस बलमा ही गाडी सेमीसाठी पात्र. खूप दिवसांनी आला आहे आणि कमबॅक असं केलं की सगळ्यांनी बघितलंच काय पळाला. गट क्रमांक 28मध्ये बाजी आणि टायगर ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 29चा निकाल तास क्रमांक 3वरून धावली गाडी हरण्या ही गाडी सेमीसाठी पात्र. 30चा निकाल विठ्ठल हा नंदी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 31मध्ये शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्यासोबत बादशाह ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. बघूया काय कमाल करते ही जोडी. गट क्रमांक 32मध्ये सोन्या सोन्या नावाची दोन नंदी पळाले, सुंदर गाडी पळाली.
33 गटाचा निकाल तास क्रमांक 6वरून धावली गाडी आदत राजा आणि बब्या ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. 34चा निकाल तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी सेमीसाठी पात्र. 35चा निकाल तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी सावकार आणि सर्जा ही गाडी सेमीसाठी पात्र. ही गाडी सर्जा फॅन्स रेटर यांच्या नावाने पळाली होती. 36 गटाचा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी लक्षाचा साज पळाला, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र. 37चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी सेमीसाठी पात्र. 38चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी रायफल 74 74 आणि बागड शेट ही गाडी सेमीसाठी पात्र. 39चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लखन कराडकरांचा लखन पळाला आणि त्याच्यासोबत भवानी पळाला. 40चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आदत किंग सुंदर पळाला, ही गाडी सेमीसाठी पात्र. 41चा गट निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी खटाव या गाडीचा 1 नंबर आला. गट क्रमांक 42चा निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी मन्या फॅन्स शिरवळे या गाडीचा 1 नंबर आला. 43चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अर्जुन ची गाडी 1 नंबर आली. दुसरा अर्जुन आहे सुंदर सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर महान भारत केसरी सुंदरचा पराभव झालेल्या गाडी तासात गेलेली आहे गट क्रमांक 43मधून. 44चा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडीचा नंबर आला. 45चा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी जकातवाडी यांचा गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, वजीरची गाडी पळाली. आणि 46चा निकाल आहे तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पेटनाका या गाडीचा 1 नंबरला. 67 गट पळणार. 46चे निकाल तुम्हाला सांगितलेत. काही बैलांची नावे जी आहेत ती माझ्याकडून राहिलेत, कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.